आज आपण ब्रेड आणि अंड्यापासून अगदी झटपट असा कमीत कमी वेळामध्ये तसेच अगदी कमीत कमी तेल वापरून अगदी झटपट असा नाश्ता बनवणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे 4 अंडी घेतलेली आहेत, त्याचबरोबर ब्रेड घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला ही अंडी फोडून घ्यायची आहेत. तर बघा, या पद्धतीने मी इथे सर्व अंडी फोडून घेते. अंडी फोडून झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये काही भाज्या टाकायच्या आहेत. इथे मी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. या सर्व भाज्या या अंड्यामध्ये आपण टाकून घेऊयात. सर्व भाज्या अगदी बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. आता आपण यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ, अगदी चिमूटभर हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि हे सर्व जिन्नस यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. सर्व एकजीव असे करून घेऊयात. ही अंडी या पद्धतीने फेटून घेऊयात, म्हणजे ही अंडी एकसारखी अशी मिक्स होतात, तसेच छान अशी फेटली जातात. तर बघा, आपलं हे जे मिश्रण आहे ते इथे रेडी झालेलं आहे. आता मी इथे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यावरती तेल टाकून घेऊयात आणि हे तेल सर्व पॅनवरती पसरवून घेऊयात. आता तयार झालेल्या मिश्रणामध्ये ब्रेडचे स्लाइस आपण अशा पद्धतीने डीप करून घेऊया आणि हे पॅनवरती सोडूयात. आणखीन एक ब्रेड मी या मिश्रणामध्ये डीप करून घेते आणि आपण हे पॅनवरती सोडून घेऊयात. तर पॅनवरती अजून एक जागा शिल्लक आहे, त्यामुळे आणखीन एक ब्रेड मी यामध्ये ठेवते. यावरती आणखीन थोड्याशा व्हेजेस टाकून घेऊयात, जे की अंड्याच्या मिश्रणामध्ये आहेत. आता आपण हे ब्रेड मीडियम गॅसवरती व्यवस्थित असे भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि 1-2 मिनिटानंतर यावरून तेल पसरवून घेऊया. आणि आता आपण हे जे ब्रेड आहे ते पलटवून घेऊया. याच्या साईड्स आहेत ते अशा पद्धतीने मोकळ्या करून घेऊयात आणि हे ब्रेड आपण पलटवून घेऊया. तर बघू शकता, खालच्या बाजूने अगदी मस्त असे हे ब्रेड भाजले गेलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व ब्रेड आहेत ते पलटवून घेऊयात. आणि आता याची दुसरी बाजू आहे ती देखील व्यवस्थित अशी भाजून घेऊयात. तर बघा, सकाळच्या धावपळीमध्ये अगदी झटपट असा हा नाश्ता तयार होतो. आता आपण हे ब्रेड पलटवून घेऊया. तर बघा, खालच्या बाजूने देखील हे ब्रेड छान असे भाजलेले आहेत. मस्त असे आपले हे ब्रेड ऑमलेट तयार झालेलं आहे. तर आता आपण हे ब्रेड पॅनवरून लगेचच काढून घेऊयात. तर इथे आपला पहिला सेट रेडी आहे. लगेचच आपण शिल्लक राहिलेले इतर ब्रेड आहे, दुसरा सेट आहे तो देखील भाजून घेऊया. पॅनवरती तेल टाकून घेऊ आणि हे दोन्ही ब्रेड आपण भाजून घेऊ. तर माझ्याकडे थोडंसं मिश्रण शिल्लक राहिलं होतं, यामुळे राहिलेलं मिश्रण आणि भाज्या त्या या ब्रेडवरती टाकून घेऊया. एखाद मिनिटानंतर यावरून तेल सोडून घेऊया आणि मीडियम गॅसवरती हे ब्रेड आपण भाजून घेऊयात.
तर बघा, आपण हे ब्रेड पलटवून घेतलं आहे. खालच्या बाजूने देखील अगदी मस्त असं भाजलं गेलेलं आहे. दुसरी बाजू देखील आपण व्यवस्थित असे भाजून घेऊया. तर बघा, 1-2 मिनिटानंतर मी हे ब्रेड पलटवून घेते. खालच्या बाजूने देखील हे ब्रेड व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले सर्व ब्रेड आहेत हे बनवून झालेले आहेत. आता आपण हे पॅनवरून काढून घेऊयात. तर इथे तयार आहे आपलं ब्रेड ऑमलेट. सकाळच्या अगदी धावपळीच्या जीवनामध्ये पटापट अशी ही रेसिपी तयार होते, अगदी झटपट तयार होते, अगदी 10 मिनिटांमध्येच ही रेसिपी तयार होते. तर बघा, ब्रेड ऑमलेट अगदी मस्त असे दिसतात. आता आपण हे कट करून घेऊयात. तर मी इथे याला ट्रायंगलमध्ये कट करून घेत आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता, जसे की चौकोनी आकारामध्ये कट करू शकता किंवा मग इतर कोणत्याही आकारामध्ये जसे तुम्हाला आवडेल तसे कट करून घेऊ शकता. तर बघा, मी ते सर्व जे ब्रेड आहेत ते ट्रायंगलमध्ये कट करून घेते. ट्रायंगलमध्ये देखील हे अगदी मस्त दिसतात. बघू शकता, अगदी मस्त असं हे ब्रेड ऑमलेट दिसते. लहान मुले देखील अगदी आवडीने खातील. अगदी कमीत कमी वेळामध्ये झटपट असा होणारा तसेच कमीत कमी तेलामध्ये तयार होणारा हा नाश्ता आहे. तर हे ऑमलेट तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा मग असेच खाल्ले तरी देखील चालतील. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये.